नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य सरकारच्या सेवेत काम केलेल्या आणि 58व्या वर्षी सेवानिवृत्त झालेल्या अधिकाऱ्यांना आता वयाच्या 70व्या वर्षापर्यंत काम करता येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील राज्य शासनाने याबाबत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पण या निर्णयाला विविध कर्मचारी संघटनेने विरोध दर्शवलेला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे 58वरून 60 वर्ष करण्याचा निर्णय झालेला नसला तरी शासकीय निमशासकीय सेवेतील सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना विविध विभागात कंत्राटी पद्धतीने घेण्याचा मात्र राज्य सरकारने शिक्कामोर्तब केलेला आहे. या कर्मचाऱ्यांना वयाच्या 65 वर्षापर्यंत आणि त्यानंतरही क्षमता असल्यास वयाच्या 70पर्यंत सरकारने आपली सेवा देता येणार आहे. सरकारी कार्यालय तसेच आस्थापनावर अधिकाऱ्यांच्या एकूण पदाच्या 10% पदावर निवृत्त अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आहे. या अधिकाऱ्यांना 80,000पर्यंत वेतन देण्याची तरतूद सरकारकडून करण्यात आलेली आहे. सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना निवृत्तीसाठी सामान्य प्रशासन विभागाकडून जाहिरात काढण्यात येणार आहे. या जाहिरातीत नेमण्यात येणाऱ्या एकूण अधिकाऱ्यांची संख्या, कामाचे स्वरूप, मंजूर वेतन याचा उल्लेख करण्यात येणार आहे. या माध्यमातून अर्ज मागितल्यानंतर संबंधित सेवावर निवृत्त अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार आहे. एक वर्षाचा प्राथमिक करार करून दरवर्षी आवश्यकतेनुसार हा करार वाढवला जाणार आहे. वयाच्या 65 वर्षापर्यंत या करारावर निवृत्त अधिकाऱ्यांना राहता येणार असून संबंधित अधिकाऱ्यांची शारीरिक व मानसिक क्षमता असल्यास वयाच्या 70पर्यंत अधिकाऱ्यांना संबंधित सेवेत राहता येईल. अ व ब गट संवर्गातील अधिकाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर कंत्राटी पद्धतीने काम करण्यात येणार आहे. गट क व गट ड मधील कर्मचाऱ्यांचा मात्र सेवानिवृत्तीनंतर कंत्राटी पद्धतीनं नियुक्ती करता येणार नसल्याचं सामान्य प्रशासन विभागाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे कोणतीही विभागीय चौकशी सुरू असलेल्या अधिकाऱ्यास सेवानिवृत्तीनंतर कोणतीही चौकशी सुरू असलेल्या अधिकाऱ्यास निवृत्तीनंतर कंत्राटी पद्धतीनं सेवेत घेता येणार नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.